Hello friends, welcome back to my channel. So friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यावर आधारित अजून काही प्रश्न हे सॉल्व्ह करणार आहोत. तर चला फ्रेंड्स, अगोदर आपण बेसिक समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, मी तुम्हाला काय दिलेलं आहे, 1 पासून 10 पर्यंत संख्या दिलेल्या आहेत. तर पहा, सुरुवातीला 1 ही काय आहे, विषम संख्या आहे. त्यानंतर 2 ही सम, 3 ही विषम, 4 ही सम, अशा प्रकारे. तर पहा फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्हाला 1 या ठिकाणी विषम आहे आणि 1 पासून त्याच्या पुढील येणारी विषम ही 3 आहे, त्या पुढील विषम ही 5 आहे आणि त्या पुढील विषम ही 7 आहे. म्हणजेच फ्रेंड्स, 1 पासून 3 पर्यंत जाण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, अधिक 2 करावं लागतं. 3 पासून 5 पर्यंत जाण्यासाठी देखील अधिक 2 करावं लागतं. म्हणजेच पुढील येणारी विषम संख्या जर आपल्याला काढायची असेल तर अगोदरच्या विषम संख्येमध्ये आपल्याला 2 हे मिसळावे लागतात. तसेच या ठिकाणी जर तुम्ही समसंख्या पाहिली तर समसंख्येमध्ये देखील काय आहे फ्रेंड्स, समसंख्येमध्ये देखील काय आहे फ्रेंड्स, तर तुम्हाला 2 मध्ये 2 मिसळल्यानंतर 4 मिळेल, 4 मध्ये 2 मिसळल्यावर 6 म्हणजेच पुढील सम, 6 मध्ये 2 मिसळल्यानंतर पुढची समसंख्या म्हणजेच 8 ही मिळून जाते. म्हणजेच तुम्हाला जर यावरून तुम्ही काय काढू शकता, म्हणजेच तुम्हाला जर दिलेली समसंख्या असेल आणि पुढील समसंख्या काढायची असेल तर काय करावं लागतं फ्रेंड्स, अधिक 2 करावं लागतं. तसेच या ठिकाणी तुम्हाला जर दिलेली विषम संख्या असेल आणि काढायची पण देखील तुम्हाला पुढची विषम संख्या असेल तर काय करावं लागतं, अधिक 2 करावं लागतं. याच उलट जर फ्रेंड्स तुम्हाला दिलेली, आता या ठिकाणी पहा, तुम्हाला जर दिलेली संख्या विषम आहे, सपोज करा की तुम्ही 1 आहे आणि तुम्हाला जर विचारलं की त्याच्या पुढील विषम संख्या न विचारता समसंख्या जर विचारली तर तुमची पुढील समसंख्या कुठली येते फ्रेंड्स, तर 2. मग अशा वेळी जर आपल्याला अपोजिट जातीचे जर संख्या विचारल्या, म्हणजे जर दिलेली विषम असेल आणि तुम्हाला पुढील सम विचारली, काय केली फ्रेंड्स, पुढील समसंख्या विचारली तर तुम्हाला काय करावं लागतं, अधिक 1 करावं लागतं, अधिक 2 नाही. ठीक आहे फ्रेंड्स, आता 3 ही विषम आहे, विषमच्या नंतर समसंख्या ही 4 आहे म्हणजे अधिक 1 करावं लागतं. तर हे काय आहे फ्रेंड्स, बेसिक आहे, हे सर्वांनाच माहीत असतं. पण फ्रेंड्स हे तुम्हाला जेव्हा अशा प्रकारचे क्वेश्चन्स येतात एक्झाममध्ये तेव्हा लक्षात येत नाही, म्हणून हे बेसिक अगोदर मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. तर ठीक आहे फ्रेंड्स, इथपर्यंत तुम्हाला जर कळालं असेल तर मी पुढे काय घेणार आहे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आणि फ्रेंड्स, सगळ्यांना एक्झाममध्ये शॉर्टकट, शॉर्ट ट्रिक्स हे पाहिजे असतात. काय असतात फ्रेंड्स, शॉर्ट ट्रिक पाहिजे असतात. पण एक्झाममध्ये तुम्हाला कधीही शॉर्ट ट्रिक आठवत नाही, तुम्हाला त्या ठिकाणी बेसिकच आठवतं, जे की तुम्ही लहानपणापासून काय आहे शिकत आलेला असतात. त्यासाठी फ्रेंड्स प्रॅक्टिस करताना सुद्धा तुम्ही अगोदर बेसिक क्लिअर करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही ट्रिक्स अप्लाय केला तरी चालतील. पण तुम्हाला एक्झाममध्ये ट्रिक्स ह्या आठवत नसतात, बेसिक आठवत असतं, त्यासाठी तुम्ही बेसिकवर पण लक्ष दिलं पाहिजे. तर ठीक आहे फ्रेंड्स, I hope तुम्हाला इथपर्यंत सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतील. तर पहा या ठिकाणी अगोदर मी तुम्हाला बेसिक क्वेश्चन घेते. 3 नंतरची क्रमाने येणारी विषम संख्या कोणती? तर पहा या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय, 3 आहे. 3च्या नंतरची विषम संख्या कुठली आहे फ्रेंड्स? 5 आहे. तर तुम्ही कसं काढलं, 3 अधिक 2 म्हणजेच तुम्ही विषम संख्येमध्ये काय केलं, 2 मिसळले. काय केलं फ्रेंड्स, तुम्ही काय केलेलं आहे, विषम संख्येमध्ये 2 मिसळले म्हणजेच तुम्हाला काय आलं आन्सर 5. 3 अधिक 2 बरोबर 5. ठीक आहे फ्रेंड्स, आता हे तर सोपं होतं, पण तुम्हाला जर असं विचारलं तर अशा प्रकारचा क्वेश्चन आला तर तुम्ही काय करणार, पी अधिक 2 यानंतर क्रमाने येणारी विषम संख्या. आता तुम्हाला या ठिकाणी पहा दिलेलं इथं डिफाईन केलेलं नाहीये की तुम्हाला ही नेमकं समसंख्या आहे का विषम संख्या आहे. ठीक आहे फ्रेंड्स, आता सपोज करा की तुम्ही पी अधिक 2 ही काय आहे फ्रेंड्स, तुमची समसंख्या आहे. काय आहे फ्रेंड्स, समसंख्या आहे. पण या त्यांनी तुम्हाला विचारले यानंतरची विषम संख्या. आता ही जर सम असेल, ही जर सम असेल आणि काढायची जर विषम असेल तर आपल्याला अपोजिट जात यायला लागली, म्हणजे दिलेली आहे सम आणि काढायची आहे विषम, म्हणजे अपोजिट येत आहे तर अधिक 1 करणार फक्त, म्हणजेच तुमची पुढील येणारी विषम संख्या ही काय येणार आहे, पी अधिक 3. जर तुम्ही या ठिकाणी समऐवजी जर तुम्ही विषम ही संख्या मांडली, पी अधिक 2 ही जर तुम्ही विषम संख्या मांडली, ठीक आहे फ्रेंड्स, विषम जर मांडली तर मग तुमचा आन्सर काय तर बघा पी अधिक 2 ही काय आहे, विषम आहे आणि याच्या पुढील तुम्हाला विषम विचारले म्हणजे सेम जात आहे तर अधिक 2 करणार, तर आन्सर काय येईल तुमचं, पी अधिक 4. अशा प्रकारे फ्रेंड्स क्वेश्चन्स हे सॉल्व्ह करायचे असतात. तर पहा हे झालं बेसिक. आता आपण काय करूया, यानंतर आपले जे मेन क्वेश्चन्स आहेत हे स्टार्ट करूया. I hope तुम्हाला इथपर्यंत क्लिअर झालं असेल. आणि हो फ्रेंड्स, इथपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सो फ्रेंड्स, या ठिकाणी बघा आपला पहिला प्रश्न काय आहे, बी ही विषम संख्या आहे तर त्या पुढील क्रमाने येणारी समसंख्या कोणती? आता पहा या ठिकाणी तुम्हाला बी ही दिलेली काय आहे, विषम, आणि काढायची काय आहे, सम, म्हणजेच विरुद्ध जात आहे, बरोबर आहे. तर अशा वेळी आपण काय करतो, बी ही तुम्हाला दिलेली आहे विषम संख्या, काय दिलेली आहे, विषम संख्या, आणि येणारी पुढील क्रमाने समसंख्या. मग समसंख्या काढण्यासाठी आपण काय करणार, अधिक 1. काय एक केलं फ्रेंड्स, कारण की विरुद्ध जात आहे. बघा या ठिकाणी विषम संख्या अधिक 1 बरोबर पुढील समसंख्या, हे काय आहे तुमचं सूत्र. पण हे सूत्र मी तुम्हाला हे या ठिकाणी सूत्र दिलेलं आहे, पण याचं जे बेसिक आहे मी तुम्हाला याच्या अगोदरच समजून सांगितलेलं आहे. तर पहा बी अधिक 1 ही काय झाली फ्रेंड्स तुमची पुढील येणारी समसंख्या. ठीक आहे फ्रेंड्स, आता नेक्स्ट पहा या ठिकाणी 2x अधिक 3 ही विषम संख्या आहे, तर त्या पुढील येणारी विषम संख्या कोणती? आता पहा या ठिकाणी दिलेली विषम संख्या आहे आणि काढायची पण तुम्हाला विषम संख्या आहे आणि पुढील क्रमाने काढायची आहे. तर पहा सेम जात असेल तर आपण काय करतो, अधिक 2 करतो. 2x अधिक 3 अधिक 2 अधिक 2 बरोबर काय आन्सर येईल तुमचं मग 2x अधिक 5 ही तुमची काय येईल पुढील क्रमाने येणारी विषम संख्या. ठीक आहे फ्रेंड्स, क्वेश्चन पहा या ठिकाणी थर्ड नंबरचा, y ही एक समसंख्या असून त्या पुढील क्रमाने येणारी चौथी विषम संख्या कोणती? तर पहा हा फ्रेंड्स थोडासा क्वेश्चन टफ लेवलचा आहे आणि असे क्वेश्चन्स हे डेफिनेटली एक्झाम मध्ये येत असतात. तर पहा फ्रेंड्स, तुम्हाला दिलेली y ही काय आहे फ्रेंड्स, समसंख्या दिलेली आहे. काय दिलेली आहे फ्रेंड्स, समसंख्या दिलेली आहे आणि तुम्हाला विचारलेली आहे चौथी विषम संख्या, चौथी विषम संख्या. तर पहा या ठिकाणी दिलेली ही y ही आहे समसंख्या. मग आपल्याला विषम पाहिजे तर अगोदर आपण पहिली विषम संख्या काढून घेऊया. y अधिक 1 ही काय झाली फ्रेंड्स तुमची पहिली विषम संख्या झालेली आहे. का y अधिक 1? तर कारण की आपण जर अगोदर तुम्हाला सम दिली आहे तर तुम्हाला अगोदर विषम पहिली काढून घ्यावं लागेल, त्यावरून तुम्ही चौथी पुढील काढू शकता. ही झाली फ्रेंड्स तुमची पहिली विषम. आता y अधिक 1 अधिक 2 बरोबर ही काय होईल तुमची दुसरी विषम संख्या. का इथं 2 घेतलं तर अगोदर तुम्हाला आता या ठिकाणी तुमची ही विषम संख्या आलेली आहे पहिली y अधिक 1, मग त्याच्यामध्ये जर तुम्ही 2 ऍड केले तर दुसरी विषम संख्या येणार. मग तुमची दुसरी विषम संख्या काय येईल फ्रेंड्स, y अधिक 3. ठीक आहे, आता आपल्याला y अधिक 3 अधिक 2 करावं लागेल जेणेकरून आपली तिसरी विषम संख्या मिळून जाईल. ही काय झाली फ्रेंड्स, तिसरी विषम संख्या. मग तिसरी विषम संख्या किती येईल? मग आपली तिसरी विषम संख्या काय येईल फ्रेंड्स, y अधिक 5 ही येईल आपली तिसरी विषम संख्या. मग y अधिक 5 अधिक 2 बरोबर ही काय येईल फ्रेंड्स आपली चौथी विषम संख्या जी की आपल्याला काढायची आहे. मग किती येईल फ्रेंड्स, y अधिक 7 ही काय झाली फ्रेंड्स आपली चौथी विषम संख्या. या ठिकाणी तुमची चौथी विषम संख्या काय आलेली फ्रेंड्स, y अधिक 7. ठीक आहे फ्रेंड्स, तर I hope तुम्हाला हा देखील क्वेश्चन क्लिअर झाला असेल. तर असं स्टेप बाय स्टेप सिस्टमॅटिक जर तुम्ही सॉल्व्ह करत गेलात तर तुमचा आन्सर हे नक्की मिळून जातं.
सो फ्रेंड्स, आपला फोर्थ क्वेश्चन आहे 3x अधिक 3 ही विषम संख्या असून त्या पुढील क्रमाने येणारी तिसरी समसंख्या सांगा. तर पहा, तुम्हाला दिलेली काय आहे 3x अधिक 3 ही दिलेली आहे फ्रेंड्स विषम संख्या. काय दिलेली आहे फ्रेंड्स? विषम संख्या आणि त्या पुढील क्रमाने येणारी तिसरी समसंख्या. आता या ठिकाणी फ्रेंड्स तुम्हाला दिलेली संख्या ही विषम आहे आणि आपल्याला काढायची समसंख्या आहे. मग या ठिकाणी तुम्ही अगोदर पहिली समसंख्या काढून घ्या. 3x अधिक 3 अधिक 1 ही काय होईल फ्रेंड्स तुमची पहिली समसंख्या. काय होईल फ्रेंड्स? पहिली समसंख्या. आणि आपल्याला काढायची किती आहे फ्रेंड्स? तिसरी. तर आता काही नाही, एकदम सोपं आहे. कसं करणार फ्रेंड्स? 3x अधिक या ठिकाणी ही किती होईल? 3 अधिक 1 4, म्हणजे ही झाली तुमची पहिली समसंख्या, बरोबर. आता याच्यामध्ये जर 2 ऍड केले तर तुमची दुसरी समसंख्या मिळते. तर किती येईल आन्सर याचं मग? 3x अधिक 6 ही झाली तुमची दुसरी समसंख्या. आपल्याला काढायची आहे तिसरी. 3x अधिक 6 अधिक 2 बरोबर ही झाली तुमची तिसरी समसंख्या. मग काय उत्तर येतं फ्रेंड्स? 3x अधिक 8 ही झाली तुमची फ्रेंड्स तिसरी समसंख्या. ठीक आहे फ्रेंड्स, तर अशा प्रकारे आपण हा देखील क्वेश्चन सॉल्व्ह केलेला आहे. I hope तुम्हाला हा देखील प्रश्न व्यवस्थित समजला असेल. तर फ्रेंड्स, आपल्याला सर्व मुलांना एकदम बेसिक पासून पुढे घेऊन जायचं आहे. ज्या पण मुलांचं बेसिक क्लिअर नसेल तर त्यांचं नक्कीच माझ्या ह्या व्हिडिओमधून नक्कीच क्लिअर होईल आणि हा माझा छोटासा प्रयत्न आहे त्या सगळ्या मुलांचं बेसिक कव्हर करण्याचा. काय फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या अशाच अजून एका नवीन व्हिडिओ.